पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहेत अशी आवई विरोधकांकडून उठवली जात आहे. ते साफ खोटं आहे. संविधानामुळेच मोदी पंतप्रधान झाले. दोन वेळा बहुमत असतानाही त्यांनी संविधान बदलण्याचा विचार केला नाही. उलट त्यांनी संविधानाचं संरक्षणच केलं, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलत होते.
माननीय प्रधानमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा पोरगा आज देशाचा प्रधानमंत्री झाला आहे. ज्यावेळेस मोदीजींची निवड एन डी एचे प्रमुख म्हणून झाली त्यावेळी त्या ठिकाणी मोदीजींनी पहिल्यांदा भारताच्या संविधानाची पूजा केली आणि त्यानंतर मोदीजींनी आपलं पद स्वीकारलं. मोदीजी म्हणतात, मला कुठल्याही ग्रंथापेक्षा संविधान हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि गेले दहा वर्ष पूर्ण मेजॉरिटी, ॲब्सोल्यूट मेजॉरिटी मोदीजींकडे आहे, पण मोदीजींनी संविधानाचं रक्षण केलं, संविधान बदलण्याचा.
केंद्रातील भाजप सरकारच्या विरोधात कोणताही मुद्दा नसल्यामुळेच विरोधकांकडून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. संविधान बदलण्याची अफवा हा त्याचाच एक भाग आहे. भाजपच्या संकल्पपत्रात देशातील प्रत्येक घटकाचा विचार करण्यात आलाय. ते न वाचताच काँग्रेसकडून त्यावर टीका करण्यात येत आहे, असं फडणवीस म्हणाले. नरेंद्र मोदी यांनी जी आश्वासनं दिली ती त्यांनी पूर्ण केली. काँग्रेसनं दिलेल्या आश्वासनांपैकी किती आश्वासनांची पूर्तता केली असा सवाल फडणवीस यांनी केला. हिमाचल प्रदेश, कर्नाटक इथं दिलेल्या आश्वासनांची काँग्रेसला पूर्तता करता आली नाही याची आठवण फडणवीसांनी करून दिली. आपण सत्तेत येणार नाही याची काँग्रेसला खात्री आहे, त्यामुळेच ते प्रत्येकाला ताजमहल देण्याचं आश्वासनही देऊ शकतात, असा टोला फडणवीस यांनी लगावला. सत्तेत असल्यास अग्निवीर योजना बंद करण्याचे आश्वासन राहुल गांधी यांनी दिले आहे, त्याचा फडणवीस यांनी समाचार घेतला. अत्यंत विचारपूर्वक अग्निवीर योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना बंद करणं देशासाठी धोक्याचं आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं.